तर गाईज, पहिल्या दिवसाचा पहिला नाश्ता कांदा पोहे आणि इकडे बाई आहे काय खिचडी झाल्या. उपवास आहे तुझा? उपवास आहे.
मला समजलंच नाही पोहे आहे की नाही.
तर या गाईज पोहे खायला, पहिला दिवस, पहिली सुरुवात. खायला गेला बोल.
तर काही खिचडी आम्ही आता ह्याने पोहे घेतले, मी खिचडी घेतली, खातोय. आमची एक प्लेट संपली नाही. आणि आता आहे ना आमचा पतू नाही तो बघा खिचडी तर खाल्ली, आता पोहेचे अजून दोन प्लेट घेऊन आले.
पतूने बघा हजार रुपये वसूल.
हजार रुपये आहेत ना यावर्षी, हजार रुपये आहेत ना.
दोन दोन हजार रुपये वसूल करतो वाटतं तू.
चमचा पडेल
थांब थांब थांब, चमचा पकड रे. दोन दोन प्लेट हजार रुपये वसूल ना.
हजार रुपये वसूल भाई, काहीच झाला ना अजून एक रुपया बी नाही.
चला या गाईज नाश्ता करूया. गाईज कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजा असेल. तर मी सिद्धेश भरत कदम तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज आज शिर्डीची पालखी निघाली आहे, तुम्हाला समजलं असेल. तर आजचा दिवस आहे पहिला साईमय सकाळ तुम्हाला सगळ्यांना. तर मी, प्रथमेश आणि रोहित, हे बघा इकडे प्रथमेश आणि रोहित आहेत. आता आम्ही चाललोय पुढच्या मंदिरामध्ये. डायरेक्ट स्टेशनला आहे ना साईबाबांचं मंदिर आहे, तिथे साईबाबांच्या मंदिरामध्ये पालखी आता डायरेक्ट थांबणार आहे, म्हणून आम्ही पालखीच्या पुढे चाललोय. पालखीच्या आजचं शूट घेतलेलं आहे, कारण की यावर्षी खूप गर्दी वगैरे आहे म्हणून. तर पालखीचं शूट नंतर घेऊ, दुपारच्या जेवणाच्या नंतर. गाईज असंच ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि ज्याच्या चॅनलवर नवीन असेल तरी सगळ्यात पहिले सबस्क्राईब करायला विसरू नका. ते एक वर्षानंतर सूरजभाई भेटलेले आहे जेली खाताना. मग सूरज कसं काय, तू ना बँजोच्या ऑर्डरला?
नाही नाही पहिले साई बघत
हम्म, तू चालली बघ. ए ए ए शॉपिंग शॉपिंग शॉपिंग. मग सूरज कसा बोलतो, यावर्षी थंडी बिंडी आहे की नाही? नाही. चालेल गाईज, चला आता डायरेक्ट भेटू आपण डायरेक्ट कुठे गांधारीलाच भेटू, कारण की मोबाईलला माझ्या चार्जिंग पण नाही. आतापासूनच चार्जिंगचा इश्यू चालू झालेला आहे. कसाऱ्याला थंडी बोलतो ना, अरे ऊन पण लय लागतं आता.
ए पंडित ना बाजू ना व्हिडिओ करताना.
सूरज, सूरज, लगेच बरं होईल. एक का- माझ्याकडे उपाय आहे. ए,
रडायला लागला, रडायला लागला. काय जेवायला दुपारच्या हॉलला जेवण बघा, लोणचं, अजून काय रवा, वाटाण्याची भाजी.
कोण किल्ल्यावर
तो बघ कुठे बसलाय बफी. चला काय त्यात पहिले जेवूया. हे बघा सगळेजण जेवत आहेत इथे बघ, असून चांगली असते.
थांब ना.
बाबू, हे बाबू जेवली तू?
पिल्ला
जेवली?
बोल ना, हा की नाही?
पप्पा कुठे आहे? हा
पिल्लू पप्पा कुठे गेले?
तोंड बघ किती खराब झालाय.
पिल्लू पप्पा कुठे गेले?
ते केस मस्त आलेत ना, किती शायनिंग मारते बघ. हे काय, हे बघ कपडे माकवले तू पूर्ण.
हे बघ.
हा कुठे आलो सांग? चाच ए चाचू कुठे आलाय? चाचू कुठे आलाय? हा लाजते की काय? लाजते बाबू.
आ, पिल्लू लाटली. हा पिल्लू, पिल्लू बाय कर.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर बाबू, टाटा कर.
पिल्लू कॅमेऱ्यात बाय कर.
नाही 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 नाही, लय भाऊ का ते ॲटिट्यूड.
पिल्लू बाय कर. हे आमची रे भाव खादी आहे.
हा छोटी किती वेळा चौथ्यांदा जेवते काय आता काय सांगणार.
जरा शो नाही देत भाई.
ते बघ किती घेतलाय बघा, बस जाडी होशील. तेच तर किती.
उपास आहे भाई माझा, ह्याची प्लेट आहे.
तर काय आता दुपारचा आराम वगैरे करतोय. आणि डोकं वगैरे एकदम जाम झालंय, कारण की ऊन खूप दिवसानंतर एवढं चाललोय त्यामुळे. इथं प्रथमेश आहे, इथं रोहित आहे, आम्ही तिघं आता झोपतो. आता साडेतीन वाजता पालखी निघणार आहे. आता ऊन पण वाढलंय खूप, म्हणून जरा आतमध्ये घरामध्ये झोपलोय. आता थोडा आराम वगैरे करू आपण, संध्याकाळी चाय नाश्त्याच्या हॉल्टला भेटूया. आणि आज पहिल्याच दिवशी खूप पाय वगैरे दुखत आहे. आता काय माहिती पुढे काय होतं. अजून सात दिवस चालायचं, येतील साईबाबा, बघू.
तरी पॅन्ट
काही सगळेजण चाय चहा आणि नाश्त्याच्या हॉलला थांबलेले आहेत. तर आम्ही थोडा आराम वगैरे करू, त्यानंतर डायरेक्ट आपण ना पडघ्याला भेटू. काय बोलतो प्रथमेश, पाय वगैरे दुखतात की नाही?
बिलकुल नाही, काहीच नाही.
बिलकुल नाही, माझे तर दुखतात गाईज खूप. पहिल्याच दिवशी हालत टाईट आहे एकदम. आणि रोहित काय बोलतो, पायाला फोड बीड आले की नाही?
हा
पायाला फोड वगैरे आले की नाही?
काय नाही, अजून अजून ओके मध्ये.
नाही, ओके मध्ये. कसारा कसारा घाटापर्यंत येतील की नाही?
फक्त वाकडा चालतोय अजून.
वाकडं. सोनू बघ काय दिसतोय, सोनू एकटाच चमकतोय.
सोनूला काम डेंजर झालंय. आता डायरेक्ट रात्रीचा हॉल्ट डायरेक्ट पडघ्याला आहे. आता आपण डायरेक्ट पडघ्याला भेटू. चला साईराम. तर गाईज आता मस्त की बिस्किट आणि चाय मस्त की पिऊया.
काय बघा, एवढं पाय दुखतं न्यायचं झोपून झोपून चाय पिते.
याचे एवढे पाय तर झोपूनच चाय पित होता, त्याला शेवटी आम्ही उठवलं.
काय पण काय पण सांगता त्याच्या.
फाटली फाटली एका दिवसात फाटली.
फाटली फाटली. काय आता चाय वगैरे पिऊया मस्तपैकी आणि मग निघूया. ओम साईराम. उठा रे उठा, चला चला रे साईराम साईराम उठा उठा साईराम चला. फोटो अरे काय दिसत नाना, अरे बाबा.
ए भाय तुझी आता
चला गाईज निघूया आता आपण. समृद्धी महामार्ग खालून चाललाय आणि आपली पालखी वरून जाते डायरेक्ट. आता डायरेक्ट पडघ्याला थांबणार, रात्रीचा हॉल्ट आहे. आणि चाय वगैरे पिऊन आता आम्ही निघालेलो आहे.
कसा ना का
हा काम एकदम फुल जोरात. गेल्या वर्षी आम्ही आलो तेव्हा याचं काम नव्हतं झालं. तर बघा फुल रस्ता पण नव्हता, आता फुल सुसाट.
काहीच आता रस्ता बी काहीच नव्हता ना.
एका वर्षामध्ये डायरेक्ट प्रोग्रेस आहे. आता असं थंड थंड वाटायला लागलं जरा, असं रात्री थंडी पण लागेल थोडीफार. आणि कसाऱ्याला तर विचारूच नका, खूप बेकार थंडी लागणार आहे.
पण याही बघ ना बाजूला काय
चला गाईज जाऊया हळूहळू. आणि पाय पण थोडेफार दुखतंय, आता बघू चालेल पुढे कसं काय होतंय ते. साईराम. तर गाईज बघू शकता इथे आमचा हॉल्ट आहे, एक असं वेअर हाऊस आहे. इथे रात्रीचा हॉल्ट असतो आमचा, दरवर्षीप्रमाणे इथेच हॉल्ट आहे. आणि आता इथे म्हणजे हजेरी लागली जाते, आपले सगळे पदयात्री सगळे आलेत की नाही ते बघायला. आता पटकन लगेच हजेरी वगैरे लावू आणि मग डायरेक्ट जागा वगैरे पकडून जरा झोपूया, आराम करूया. थप्पा लागला का बरं?
पप्पा तुला बघ एवढी झोप आले.
झोप आली. हे बघा सगळ्यांच्या हाताला काहीच थप्पा लागलाय.
मला भूक नाही लागत, मला झोप लागते नाही.
म्हणजे सगळ्यांना बँड दिलेले आहेत, I D card नाहीत यावर्षी. यावर्षी सगळ्यांना
I D card नाही, मंडळाचा पैसा कापला.
अरे येऊ पण इथेच कुठेतरी आहे ना.
थप्पा लागला ना, थप्पा लागला का रे?
पन्नासचा काम दहा रुपयामध्ये झालेला आहे.
चला काय आता आता जरा आराम वगैरे होऊया,
ते कसं माहितीये का I D नाही
कारण की पन्नासचा
फ्रेश वगैरे होऊन.
नाही ते I D कार्डचा काय होता, I D card त्यांना पचला नाही ना, मग ते दादावाले बँड आले,
काम हा दहा रुपयामध्ये झालेला आहे.
हे दादावाले आहेत, हे दादावाले आहेत,
फ्रेंडशिप बँड.
आणि हा
सस्ते
हे सस्ते आहेत,
हा पच्चीस पच्चीस दादा रुपये.
सस्ते असते.
पच्चीस पच्चीस.
आणि ऐका, हा ज्या मोठ्या गाव मोठ्या गावाला बोललेला आहे, आणि ही व्हिडिओ अध्यक्षापर्यंत जाऊन दे.
हा बिंदास बंडानाना पाटील वाघ बंड्या.
जाऊन दे का. काय चला फ्रेश वगैरे होऊन लगेच आराम करूया.
तर गाईज जेवायला या, हे संध्याकाळचं जेवण आहे, खूप भूक लागले तर जेवूया वगैरे थोडासा आणि नंतर आराम करूया, नंतर ब्लॉग एंड करूया. ते प- रोहित आहे आणि इथे प्रथमेश. प्रथमेशने तर बघा किती घेतलंय, बाबा बाबा. अरे रोहित तू पण घेतलाय जास्त.
कमी आहे, कमी आहे, कमी आहे. लिमिटेड.
कसला कमी आहे, जास्त आहे बोल. चला गाईज तुम्ही पण या जेवायला.